मस्त असे मलाईदार, परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट चव आणि बनवण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी अर्ध्या तासामध्ये आपले मस्त असे हे गव्हाच्या पिठाचे मलाई मोदक तयार होतात. तर असे हे परफेक्ट मोदक बनवण्यासाठी काही इथे मी छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे आपण पॅन ठेवला आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. त्यामध्ये घालून घेऊयात पाव वाटी घी. अंदाजे चार ते पाच मोठे चमच होईल इतपत आपल्याला घी घालून घ्यायचा आहे. घी चांगला असा मेल्ट झाला की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ वजनी प्रमाणात म्हणाल तर वन फिफ्टी ग्रॅम एवढं हे गव्हाचं पीठ मी इथे घेतलं आहे. आता हे आपल्याला ह्या घीमध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या थोड्याशा गुठळ्यासुद्धा होतात, तर ते आपल्याला मोडत मोडत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस ही आपली लो टू मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर मग हाय केली तर आपलं पीठ जे आहे ते लगेच जळू शकतो आणि मग मोदकला अशी वेगळी चव येणार. त्यामुळे अगदी लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे मस्त असं पीठ भाजून घ्यायचं आहे त्या घीमध्ये. आता हे बघा, आपलं पीठ जे आहे ते मस्त असं घीमध्ये मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे रवा. तर इथे मी दोन छोटे चमच रवा घेतला आहे. रवा जर का तुमच्याकडे बारीक असेल तर नक्की घ्या, माझ्याकडे बारीक अवेलेबल नव्हता म्हणून मी असा जाड रवा घेतला आहे. तर आता तो आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर रवा आपण यासाठी घातला जेणेकरून आपल्या मोदकला मस्त असा दाणेदार टेक्स्चर येईल, पीठ पीठ असं लागणार नाही. तर मी इथे कंटिन्युअसली रवा आणि गव्हाचं पीठ पाच ते सात मिनटं ढवळत आहे. आता हे मस्त असे मिक्स झाले आहेत आपले, थोडेसे असे सेवन्टी पर्सेंट मस्त असे भाजले गेले आहेत. आता या स्टेजला आपण घालून घेऊयात काही ड्रायफ्रूट्स. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता अशा प्रकारे बारीक कट करून घेतले आहेत. तुम्हाला वाटल्यास यापेक्षा तुम्ही अजून बारीक करून घेऊ शकता. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून दुसरे कोणते ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर ते सुद्धा घालू शकता, किशमिश वगैरे. आणि आता हे आपण दोन ते तीन मिनटं चांगलं असं परतवून घेऊया. आणि आता आपलं हे मिश्रण चांगलं असं भाजत आलेलं आहे ऑलमोस्ट, त्यामुळे आपण याच्या पुढची प्रोसेस एकदम असं लो फ्लेमवरतीच करणार आहोत. आणि मगाचपेक्षा तुम्हाला मिश्रण जे आहे ते थोडंसं असं ओलसर दिसत असेल, कारण की आपलं घी जे आहे ते आता सुटत चाललं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे एक मोठा चमच खसखस. खसखस नाही घातलं तरीही चालेल, पण खूप मस्त चव येते. त्यानंतर इथे मी असा हा डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे दोन चमच. याऐवजी तुम्ही सुकं खोबरं एकदम बारीक किसून घेतलात तरीही चालेल.
आता हे सुद्धा आपण दोन मिनिटांसाठी मिक्स करून घेऊयात. तर इथे मेन टीप म्हणजे आपल्याला हा जो पीठ आहे तो छान असा एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. त्यानेच आपल्या जी मोदकला चव येते ना ती एकदम अप्रतिम असते. तर इथे मला अंदाजे दहा ते बारा मिनटं लागली आहेत आतापर्यंत. तर आता या स्टेजला आपल्याला घालून घ्यायची आहे मलाई. तर इथे मी ही दुधाची साय काढून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून हे असं फेटून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं असं येलो कलरसुद्धा टाकला आहे. म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठाचा असा वेगळाच कलर असतो, त्यामुळे थोडंसं असं त्याला येलो कलर येईल, त्यासाठी इथे मी फूड कलर घातला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल किंवा फूड कलर नसेल तर तुम्ही हळदी पावडरसुद्धा यामध्ये घालून घेऊ शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित असं पूर्ण आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का मलाई जास्त निघत नसेल तर तुम्ही दूधसुद्धा आटवून घेऊ शकता किंवा फ्रेश क्रीम घातलीत तरीही चालेल. तर असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला अगदी लो फ्लेमवरतीच मिक्स करून घ्यायची आहे ही मलाईसुद्धा. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता आपली मलाई मस्त अशी मिक्स झाली आहे यामध्ये आणि यामध्ये आपण रवा घातला आहे त्यामुळे ते ऑब्झर्व झाले आहे पटकन आणि आपलं मिश्रण एकदम असं सुकं सुकं दिसतं आहे. काहीही हरकत नाही. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण आता आपण कोमट होईपर्यंत साईडला ठेवून देऊयात. आपण दुसऱ्या भांड्यामध्ये हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण कोमट असं झालं आहे, हलकंसं असं थंड झालं आहे, जास्तसुद्धा थंड नाही करायचं आपल्याला. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे पिठी साखर. तर इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर नसेल तर साखरसुद्धा तुम्ही मिक्सरला बारीक फिरून घेऊ शकता. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे दोन चमच इथे मी मिल्क पावडर घेतली आहे. जर का ही सुद्धा अवेलेबल नसेल तर तुम्ही पिठी साखरेची क्वांटिटी वाढवू शकता. आता पिठी साखर आणि ही मिल्क पावडर व्यवस्थित अशी त्या मिश्रणमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त असं सगळं मिक्स झालं आहे. आता यामध्ये घालून घ्यायचे आहे इलायची पावडर. तर इथे मी अर्धा चमच इलायची पावडर घेतली आहे. इलायची पावडरची सुद्धा रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे यूट्यूबवरती, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर यामध्ये जेवढे आपल्याला चविष्ट होण्यासाठी इंग्रेडियंट्स पाहिजे होते ते आपले सगळे टाकून झालेत. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला घालून घ्यायचं आहे घी. आपण सुरुवातीला पाव वाटी घी हे मिश्रण भाजण्यासाठी घेतलं होतं.
तेच घी आपण पुन्हा एकदा कडकडीत गरम करून यामध्ये पाव वाटी घेणार आहोत, म्हणजे टोटल आपल्याला इथे अर्धी वाटी घी लागला आहे. आता हे आपल्याला यूज होणार नाही, हे साईडला ठेवून देऊया. एवढंच आपल्याला घी यामध्ये घालून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा नाही घालायचं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. हे गरम असल्यामुळे आपल्याला एखाद्या चमचने वगैरे करून घ्यायचं आहे मिक्स. एकदा का ते व्यवस्थित असं थंड झालं की आपल्याला ते हाताने मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे घी त्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे असं ते घी चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित असं घी चांगलं असं लागलं जाईल. आता आपलं घी यामध्ये घालून झालं आहे. आपला मिश्रण जो आहे तो थोडाफार असा घट्टसर झाला आहे, पण तरीही आपल्याला यामध्ये चांगला असा ओलसरपणा पाहिजे, म्हणजे आपल्या मोदकला मस्त असा टेक्स्चर येईल. तर त्यासाठी इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे दूध. तर ज्या वाटीमध्ये आपण मागाशी मलाई मिक्स केली होती त्याच वाटीमध्ये मी थोडंसं दूध घेतलं आहे आणि दोन चमच इतकं मी दूध यामध्ये घातलं आहे. दुधाची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. मोदक करता करता हे जे पीठ आहे ते सुकं पडत जातं, त्यामुळे आपल्याला नंतर ते वाढवत जायचं आहे दुधाची क्वांटिटी. मी तुम्हाला मोदक पूर्ण माझे बनवून झाले की तुम्हाला टोटल दूध मला किती लागलं ते मी शेवटला सांगणार आहे. तर इथे आपल्याला हे मिश्रण आता मोदक बनवण्यासाठी थोडंसं असं ओलसर झालं आहे, तुम्ही बघू शकता. एक गोळा करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे चांगला असा गोळा आला पाहिजे आपल्याला मोदक बनवण्यासाठी. चला तर मग आता आपण मोदक करायला घेऊया. तर थोडंसं असं डेकोरेशनसाठी मी इथे पिस्त्याचे बारीक असे काप करून घेतले आहेत. त्यानंतर मोदक मोल्ड घेतला आहे इथे मी, ज्याला तेल सगळ्या साईडने ग्रीस करून घेतला आहे. आता हे जे पिस्त्याचे काप आहेत ते आपल्याला मोदकच्या मोल्डमध्ये साईड साईडने लावून घ्यायचे आहेत, म्हणजे बाहेरच्या साईडने आपल्या मोदकला ते दिसून येतील. हे बघा, मी अशा प्रकारे लावून घेतले आहेत. हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील लावायचे तरीही चालतील. आता हा आपल्याला अशा प्रकारे गोळा करून या मोल्डमध्ये भरून घ्यायचा आहे आणि भरून घेताना एकदम असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या मोदकाला शेप चांगला येईल एकदम. हे बघा अशा प्रकारे. आणि पहिला आपल्याला साईड साईडने दाबून घ्यायचं आहे आणि नंतर मग आतमध्ये भरत जायचं आहे. आपण यामध्ये सगळं काही मिक्स केलं आहे, त्यामुळे वेगळी अशी स्टफिंग तयार करायची गरज नाही. त्यामुळे असे हे फटाफट मोदक आपले काही मिनिटातच तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा शेप आला आहे आपल्या मोदकाला. तुम्ही मोदकाचं टेक्स्चर बघू शकता, मस्त असं रवाळ टेक्स्चर आलं आहे आणि असं हे मलाईदार मोदक आपल्या इथे तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता.
आणि इथे सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही अगदी सेम केलं तर चव अगदी भन्नाट लागते, अगदी अप्रतिम चवीचे मोदक तयार होतात अगदी घरच्या घरीच. हे असे झटपट होणारे मोदक तुम्ही गणेश चतुर्थीला किंवा संकष्टी चतुर्थीला अगदी कमी वेळामध्ये करू शकता. या आधीसुद्धा मी एक मोदकाची रेसिपी शेअर केली आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे मोदक इथे करून घेणार आहोत. तर आपले इथे ऑलमोस्ट मोदक बनवून झाले आहेत. तर दुधाची क्वांटिटी म्हणाल तर इथे मला पाव वाटी पुन्हा एकदा दूध लागलं. हे सगळे मोदक बनवता बनवता आपण यामध्ये रवा घातला असल्यामुळे ते पटकन शोषून घेतो लिक्विड, त्यामुळे ते पटकन असं सुकं पडत जातं. त्यामुळे आपल्याला अगदी थोडं थोडं दूध यामध्ये मिक्स करून ते मोदक बनवायचे आहेत. तर मेन टीप ही लक्षात ठेवा, जर का आपलं पीठ असं सुकं पडत गेलं तर त्याच्यामध्ये दूध आपल्याला घ्यायचं आहे मिक्स करून, म्हणजे छान असं टेक्स्चर येईल आपल्या मोदकला. तर तुम्ही बघू शकता इथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये चांगले असे मोठ्या साईजचे चौदा आपले इथे मोदक तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये नक्की ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.